हा, अशी लाव.
अशी लावू?
अरे तू पेटवणार कसं?
तू थांब, असं कसं पेटवणार असं.
पेटवणार कसं? एकच पेटला. सांगते ते ऐकणार कसं?
डेंजर. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? मी आज नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दिवाळी. तर आता मी चाललोय फटाके लावायला. तर खरं तर मला उशीर झाला आहे. हे बघा, 7:30 होऊन मी काल केस कापायला गेलो तर खूप गर्दी होती दुकानात. मग मी काल 2 वाजता रात्री केस कापून आलोय आणि 3 वाजता नंतर झोपलोय, म्हणून मला लेट झाला. आता उठलोय, आंघोळ केली, देवाची पूजा केली, फटाके घेतलेत पिशवीत आणि आता चाललोय फटाके लावायला बाहेर. चला जाऊया. आणि इथे बघा मम्मी बसली आहे. तर मम्मी इथे पूजा करते. आपला देवारा. आणि आर्या कुठे आहे? हे बघा, ही आर्या नटले. तर चला जाऊया आता फटाके लावायला. हुकूम लागला.
बाळू घाबरला.
आवाज आता चांगला.
पैसे दिले दिले.
कान गेले काय ते आवाज नाही.
ए, थांब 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 थांब, ए, थांब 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 थांब.
नाही.
बाय. अरे पॅकेट काढायचा असतो. त्याला तिकडं याचे पण पैसे नाही दिले. थांब रे, तुझा व्हिडिओ घेऊ दे. कसा वाटलं?
तर आजची दिवाळी एकदम धमाका होणार आहे.
पुढे येऊ काय?
तर गाईस, आज आमचा कॅमेरामॅन बाळू शिंदे आहे आणि त्याचा भाऊ असा बॉम्ब लावताना मध्ये मध्ये येतोय बघा.
लाव ना, तुझ्यावर टाकणार.
काय करणार आहेस तू? माझ्यावर टाकणार? कसा टाकणार आहे?
बघ, दाखवतो. अरे ते अरे याच्यात आहे.
माहिती आहे.
मग लाव की नाही?
आता ठेवलाय तो.
दोन्ही एकदम लाव.
हा मग असे असे
या साईडने लाव. हा हा, इकडे काय जाते, पुढं कर वात. हा अशी लाव.
असे लावू.
अरे तू पेटवणार कसं, पेटवणार कसं?
तू थांब, असं कसं पेटवलं असं.
एकच पेटला. सांगते ते ऐकणार कसं?
तर मित्रांनो आज खूप मजा आली मला. एकटा फटाके लावतोय. झालं लेट मला, सकाळी लावून झाले. बाळू तुम्ही लावलात ना? ए बाळू दाखव दाखव दे. अरे दे जरा. अरे बाळू, अरे तर हा मित्रांनो बाळू आमचा कॅमेरामॅन, तर ह्याने व्हिडिओ केला. अरे लाजते कशाला एवढा? अरे संस्कार मुंडेकर थांबा जरा. संस्कार मुंडेकर, happy Diwali.
शुभ दीपावली.
शुभ दिवाळी.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली बाळू भाई, शुभ दीपावली. शुभ दीपावली. हा बस काय. अरे साहिल बाहेर आलाय. शुभ दीपावली. कसं करायचं असं काय आल्याला लक्षात नाही आलं.
आले आले करते. आधी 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 पहिले फटाके फोडतो.
ये की सगळे पोरं आहे.
शुभ दीपावली. हे स्माईल बघा.
ये लगेच खालते.
तू लावले फटाके?
लावले ना.
किती लावलेस?
तू किती लावलेस?
मी होते तेवढे लावले. तू नाही लावलेस? ए भाई गुड मॉर्निंग. भाई गुड मॉर्निंग.
कुठं चाललायस काय?
शुभ दीपावली भाई.
कपडे आंघोळी विंगोळी काय नाही?
आंघोळ केलीस काय? ए भाई आंघोळ केलीस काय? इथे बघ की नाही जरा. ए भाई येत नाहीस?
अरे जरा धीर घे.
भाई येत नाही. ए भाई येत नाही?
झोपलो.
झोपलेलो.
आता कुठे निघालास? हा
<laughs>
आणि खालते कधी येणार मग?
लवकर ये लवकर ये. तर हा मित्र आमचा भाई आता झोपून उठलाय. काय बोलणार छोटूदा?
मग दिवाळी कशी एकदम कडक, मग एक नंबर.
आमचा आहे छोटूदा, एकदम मस्त. फटाके कसे वाजवते, एक नंबर ना.
मग
जा जरा धू जरा.
दिवाळी दिसते काय त्याला विचार.
अरे माणसं नेपाळी, हे आमचे नेपाळी माणसं भूटान बिटान वरून येतात.
अरे त्याला दिवाळी दिसते दिसते काय? हा आलाय पानवाला.
पानवाला बोलतो तुला, पानवाला. ए पानवाला. ओ
ए बाब्या तो
लाईट दाखव हे असा आहे.
तो गाडीच्या इकडे लावतोय.
इकडे टाक, इकडे टाक.
ए डेंजर.
संन्यास घेतलास?
तर याच्या भावानी भाऊनी इथे पानपट्टी आणली आहे बघा. ए, उचल.
गाड्या मैत्री उडायचा.
काय अंगावर टाकतोस रे सारखा?
मला तरी पेटव.
अरे अरे अंगावर कसं तुझ्या कसं?
तर गाईस, दिवाळीला काय सगळ्यांना मजा येते, तर मला पण खूप मजा आली. फटाके लावले मी खाली येऊन, उशीर आलो पण लावले, एकदम धमाल केली. आणि आता भूक लागले तर घरी जाऊन काहीतरी खाईन. तुम्हाला भेटतो थोडा मिनिटानंतर. तर इथे आर्याने फटाके आणले आहेत, आता आर्य फटाके लावतोय. ए आर्या, कुठे आणले फटाके? कुठे दाखव. पिशवी लागेल त्याला, आग गेला. हे बघा, आर्याने फटाके आणले आहेत. आता आर्या पण लावते. जा आर्या, पाऊस लाव जा. आता लावलो का बारक्या?
अरे ते पटकन फुटतं.
एका लावला दुसरा लावतो लगेच. चला चौकात लाव, लांब राहा. लागते की नाही तुझ्याने? ही लागली लागली. हुशार आहेस ग. बॉक्स मध्ये बाजूला ठेवलं म्हणजे सगळ्याला लागून दे बॉक्सला, बॉक्स मधले आहेत ते. काय बोलतोस रे? काय बोलतोस? आंघोळ केलीस की? आंघोळ आंघोळ केलीस? आंघोळ नाही केलीस? अरे मजा येते काय? ए आर्या, फटाके लावायला मजा येते काय?
मग काय?
मग काय, पाऊस लाव.
ती अगरबत्ती पेटो ई चौका डायरेक्ट ना लावायची, वात काढायची आधी. गेली. खुश आहे, खुश आहे खरं आहे. काय बोलतोय? शुभ दीपावली, शुभ दीपावली बोल. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 6. तर आता मी झोपून उठलोय. दुपारी जेवलो, झोपलो डायरेक्ट. तो आता उठलोय. आता मी चाललोय कावेल तरी. तर गाईस, हे बघा, हे आमचा फटाक्याचा स्टॉल आहे. तर गाईस, मी आणि समीर आता चाललोय मार्केटमध्ये सिनेमॅटिक व्हिडिओ करायला. तर दिवाळीमध्ये एवढा मार्केट भारी दिसतो ना, सर्वांच्या दुकानामध्ये कंदील लावले, लाइटिंग केली आहे, मार्केट खूप जबरदस्त दिसतंय. काय रे समीर दा?
होय, एक नंबर.
आता आता त्याची सिनेमॅटिक व्हिडिओ करायला जातोय मी आणि समीर दा. चला जाऊया, तुम्हाला पण दाखवतो मार्केट, चिपळूणचं मार्केट. छत्रपती शिवाजी महाराज. तर इथे आता समीर दा आला व्हिडिओ करायला. तर हे छत्रपती शिवाजी महाराज असं बघा, इथे लाइटिंग आणि केलंय. ते आहे नागरी सेवक केंद्राच्या इथे. हे बघा, याच्या समीर आमचा व्हिडिओ करतोय. असं सुंदर अशी इथे रांगोळी पण काढले.
तू कशात घेतोय?
साधा तुझ्या ह्याच्यातून घेतोय. दिन दिन दिवाळी बघा.
आपल्याला घ्यावा लागेल. आजच खरेदी करा तुमचा आवडता फोन मोबाईल मधून. मोबाईल देतो तुम्हाला.
तर गाईज, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बाजारपेठ दाखवला नाही, थोडाच दाखवला, कारण मला व्हिडिओ करायचा होता सिनेमॅटिकमध्ये. इथे या साईडला समीर दादांनी घेतले गोंडे, 50 रुपयाला 2 किलो.
सॅमसंगच्या A17 mobile खरेदीवरती मिळवा 1000 पर्यंत कॅशबॅक आणि सोबतच मिळवा 25 वॅटचा अडॅप्टर अगदी free free free. Oppo F31 Pro Plus.
तर या साईडला बघा फटाक्याचे स्टॉल बघा, लाईनीत लागले, लाईनीत फटाक्याचे स्टॉल आहे. हे बघा, आज आला बंद, आपण झाला बंद. हे बघा, इथे दोन आहेत.